तर ही बातमी आहे दुबईमधील. 28 जुलै 2024 रोजी SKG group म्हणजे शिवाजी काका ग्रुप यांची ४थी एनिव्हर्सरी ग्लेनडेल इंटरनॅशनल स्कूल दुबई येथे साजरी करण्यात आली, ज्यावेळी निरनिराळ्या डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये किड्स सोलो ड्युएट आणि ग्रुप डान्सने या कार्यक्रमाला रंगत आणली. SKG group हा UAEमधील होतकरू महिला यांच्या इम्प्रूव्हमेंटसाठी उभारला गेलेला ग्रुप आहे. SKG ग्रुपच्या कार्यक्रमाचं आयोजन हे श्री शिवाजी काका, सौ साक्षी मोरे, सहकारी संतोष भस्मे, सूचना नाईक, किशोरभाऊ मुंडे, मिलिंद मानके आणि SKG ग्रुपच्या कार्यकारी मंडळी मंगेशजी, अंबिका, स्वरा जाफरी, नरीना, पुष्पाताई, प्रमिला पवार, रीता, शालिनीताई यांनी केले. यावेळी प्रमुख जज होते डान्स इंडिया डान्सचे डान्स प्लसचे फेम ललित स्वामी आणि Bharatanatyam dancer social media manager Milan Parange. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ साक्षी मोरे, सौ ऋतुजा काळे विचारे, सुनीता ढोकरे यांनी केलं. SBN Marathi news चॅनेलच्या UAEमधील प्रतिनिधी सौ ऋतुजा काळे विचारे यांनी या कार्यक्रमाची नोंद घेतली. DJ Nikin Ghodke यांनी सर्व संगीत कार्यभार सांभाळला. डान्स का टशन या कार्यक्रमाची सांगता DJ Nikin आणि निकिता यांच्या सुंदर डान्सने आणि DJ नाईटच्या तालावर करण्यात आली. सर्व दुबईकरांना या कार्यक्रमाचा आस्वाद घेता आला.
नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण आलेलो आहोत SKG ग्रुपच्या फोर्थ अॅनिव्हर्सरीसाठी. त्यांचं खूप छान समाजकार्य आहे. 2020 पासून 4 वर्ष झालं शिवाजी काका आणि त्यांचा ग्रुप या दुबईमध्ये, UAEमध्ये खूप छान पद्धतीने समाजकार्य करून सर्वांना पुढे घेऊन जात आहेत. तर आज यांच्या प्रोग्रामसाठी इथे आलेले आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. शिवाजी काका, नमस्कार.
नमस्कार ऋतुजा, नमस्कार.
नमस्कार.
आज हा आमचा ग्रुपचा चौथा ॲनिव्हर्सरी डे आहे आणि तुम्ही बघताच आहात की क्राऊड आणि प्रोग्राम कसा चालला आहे ते. आणि ह्याच्या मागे माझ्या सगळ्या ग्रुपच्या जे बहीण भाऊ आहेत त्या लोकांचा सपोर्ट आहे आणि त्यांच्यामुळेच हे आम्ही एवढे मोठे कार्य करू शकतो. आणि ह्याचं सगळे क्रेडिट माझ्या ग्रुपच्या तमाम भाऊ बहिणीला जात आहे आणि खास करून महिला वर्गाला, त्या माझ्या सगळ्या ज्या माझ्या बहिणी आहेत हा त्यांचा सपोर्ट मला असतो आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी हे करू शकतो. आणि त्यात आज ऋतुजा आहे, सुनीता आहे, साक्षी मॅडम आहेत, बरेचसे बाकी ग्रुपचे जे आमचे मेंबर आहेत, सुनीता, सूचना मॅडम आहे, चंद्रशेखर साहेब आहेत, ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आणि विशेष म्हणजे आमचा निखिल जो आमच्या गळ्यातला ताईत आहे म्युझिकमध्ये, सगळ्या ह्याच्यामध्ये DJ Nikhil हे नाव दुबईमध्ये आता परिचयाचं झालं सगळ्यांच्या. मी परिचय करून द्या असंही काही राहिलेलं नाही आहे. तर तुम्हा सगळ्यांना आणि आज आलेल्या ग्रुपच्या सर्व माझ्या बहीण भावाला, महात्माला, सगळ्यांना माझा नमस्कार आहे. असेच ह्या पुढच्याही प्रोग्रामला तुम्ही येत राहा आणि ह्या आजच्या प्रोग्रामला सपोर्ट करत राहा. आणि तुम्ही सगळे जे अँकरिंग करता आहेत, आज एवढं मेहनत घेतलेत ऋतुजाने, साक्षीने, सुनीताने, त्यांना परत एकदा मी धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं कार्य असंच सुरू राहू दे आणि तुमचं मार्गदर्शन सतत आम्हाला मिळू दे. धन्यवाद शिवाजी काका, धन्यवाद, धन्यवाद. आणि हे आपले चीफ गेस्ट आहेत, बिलव्ड चीफ गेस्ट आणि जज, तुम्ही ओळखत असालच यांना. तर ललित स्वामीजी, डान्स प्लस आणि डान्स इंडिया डान्सचे फेम, हे आपल्यासोबत एक जज म्हणून असणार आहेत. आणि खूप छान असा कार्यक्रम इथे चालू आहे. खूप छान छान डान्स पार्टिसिपेट केलेले आहेत आणि खूप चांगला प्रोग्राम होत आहे. तर आपण काय म्हणू शकाल याबद्दल?
हो, खूप मजा आली मला आणि जे ग्रुप करत आहे शिवाजी काका ग्रुप प्लस एव्हरीबडी, इकडे सगळेजण खूप पॉझिटिव्ह आहेत, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे.
Yes,
सगळ्यांनी खूप जास्त प्रिपेअर केलं आणि सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं. And also the host, make some noise for the amazing host also. Good host.
thank you so much, thank you.
Me DJ Nikin from Dubai आणि मी आलो इकडे शिवाजी काका ग्रुप प्रस्तुत यांच्या अॅनिव्हर्सरी निमित्त वर्ष चौथं आणि खूप सुंदर असा कार्यक्रम इथे पाहायला मिळाला आहे. आणि तसेच या कार्यक्रमासाठी लागलेले होस्ट ऋतुजा विचारे, साक्षी मोरे आणि त्यांचे सहकारी, खूप चांगला कार्यक्रम केला त्यांनी आणि मी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Dubai.